आमचे वकील असिम सरोदेनी उच्च न्यायालयात सुद्धा जे काय आहे ती स्की बाजू बांधली होती सरकारी हा विषय माझ्या एकट्याचा नाही आहे हा विषय सगळ्या महाराष्ट्राचा आहे सगळ्या देशाचा आहे छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज यांच्याबद्दलची विकृत आणि घानेडी वक्तव्य केली होती त्याच्याबद्दलचा आहे आणि महाराष्ट्रातलाच एक व्यक्ती अशा पद्धतीची वक्तव्य करतो आणि परत तो लपून राहतो इतके दिवस या विषयावर मला आक्षेप आहे की जर केलं नसतं तर कोण लपून राहत नाही मी माझा मोबाईल दुसऱ्या दिवशी पोलिसांच्याकडे हजर केला जसाच्या तसा डाटा वगैरे काही इरेज न करता आणि जो म्हणत होते की एक वेगळं त्यांनी नरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला की मी कॉल केला नाही मी हे केलं नाही मी ते केलं नाही पण आज ज्या वेळेला हा सगळा फोन पोलिसांच्याकडे गेला त्यावेळेला डाटा इरेज करून दिला गेला याच्यातच सगळ्या समाजानं समजून घेतलं पाहिजे की त्यांच्या पाठीमाग एवढं एक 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 पोलीस दल आपलं असक्षम आहे का असा एक प्रश्न आहे की आठ पंधरा आठ दिवस झाले दहा दिवस झाले एखादा हा चिल्लर माणूस पोलिसांना सुद्धा सापडत नाही आणि माझी पहिल्या प्रश्नाची धारणा आहे की माननीय मुख्यमंत्री हे शिवप्रेमी आहेत सगळे उपमुख्यमंत्री शिवप्रेमी आहेत काल सुद्धा तिने अनेक घोषणा केल्या शिवाजी महाराज संभाजी बाबतीत आणि जेणे घानेडे विधाने केलेत त्यांना त्यांनी तातडीनं कारवाई करायला पाहिजे महाराष्ट्रात म्हातारी मेल्याचं दुःख नाही काल सोपवता कामाने अशी जी एक म्हण आहे ती होता का माने एवढंच माझे अंतरिम जामीन होता तो आज देखील मुदत संपली आता कोणत्याही त्याला अटक होऊ शकते पण पोलिसांनी हे धाडत दाखवावं काय वाटतं याच्याबद्दल न्यायालयात जे काय होईल ते बघता येईल पण माझं महाराष्ट्रातल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना देशभरातल्या लोकांना एक आव्हान आहे की तुम्ही जी प्रवृत्ती आहे आणि एखाद्या प्रवृत्तीला कशा पद्धतीनं पाठीमागं सुद्धा घातलं जाऊ शकतं याचं उदाहरण आता महाराष्ट्रात चाललंय एवढंच मला म्हणायचं आहे याच्यावर मुख्यमंत्र्यांनी तातडीनं निर्णय घ्यावेत कारवाई करावी जरी हे प्रकरण न्यायालयात असलं तरी आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की कशा पद्धतीनं कारवाई करता येते एवढंच माझं म्हणणं आहे की आपलं संवेदनशीलता की महाराष्ट्रानं जपली पाहिजे आणि त्यात खासल्या खास पोलीस दलानं आणि राजकारणीसुद्धा जपली पाहिजे एवढं मला वकील दिला पण दुसऱ्या बाजूला सरकारी वकिलांनी जी भूमिका मांडली सरकार कुठेतरी कमी पडते भूमिका असे आम्ही आमचं म्हणणं असं आहे की सरकारी वकील जी आहेत त्याच्याबद्दल सरकार निर्णय घेईल मला माझ्या ज्यांच्यावर विश्वास आहे अशा मी वकिलांना माझं वकील पत्र दिलं एवढंच बनायच